आता प्रसारित करीत आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 23 कोटी रुपयांचं नुकसान, जिल्हा नियोजन समितीची सभा संपन्न, मालवणमध्ये आढळले हत्तीरोगाचे रुग्ण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उत्तर प्रदेशचा अक्षय कुमार मोरिया ठरला कुडाळ मान्सून हाफ मॅरेथॉनचा विजेता. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
गेले 3 आठवडे पडत असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. जिल्ह्यात 6 जूनपासून मान्सूनला सुरुवात झाली, मात्र जून महिन्यात पावसाचा जोर नव्हता. खऱ्या अर्थानं जुलै महिन्यामध्ये पावसानं जोर पकडला. 7 जुलैला तर ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला आणि एकच हाहाकार उडाला. त्यानंतर गेले 15 ते 20 दिवस सातत्यानं मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालेल्या हानीच्या अहवालानुसार 804 मालमत्तांचं 22,89,26,220 रुपये एवढं नुकसान झालं आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 2 व्यक्तींचा अतिवृष्टीमुळे मृत्यू झाला असून त्यांच्या वारसांना प्रत्येकी 4 लाख रुपये देण्यात आले आहेत. त्याशिवाय जिल्ह्यात 2 म्हैस, 3195 कोंबड्या, 1 वासरू यांचा मृत्यू झालाय. या सर्वांना मिळून आतापर्यंत 10,02,000 रुपये एवढं सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आलं आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे आतापर्यंत 122 कुटुंबातल्या 458 लोकांना स्थलांतरित करावं लागलं होतं. त्यातली काही कुटुंब पूर ओसरल्यानंतर पुन्हा घरी परतली आहेत. जिल्हा नियोजन समितीची सभा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झाली. शासनाचा निधी अखर्चित, शाळा दुरुस्तीचा निधी पडून कामांच्या निविदा होत नाहीत, ठेकेदार वेळेत कामं करत नाहीत, अशांवर कारवाई करण्याचे संकेत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी बैठकीत दिले. कामचुकार अधिकारी आणि ठेकेदार यांच्याबाबत पालकमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत कामचुकारपणा करणाऱ्यांवर सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले. या सभेत सदस्यांनी अनेक विषयांना वाचा फोडली. अधिकाऱ्यांनी त्याचं गांभीर्य ओळखून मांडलेले विषय मार्गी लावले पाहिजेत, त्याचा कार्यपूर्ती अहवाल सादर करावा अशा सूचना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. जिल्हा परिषद, बांधकाम, शिक्षण, ST, ग्रामसडक योजना, वीज वितरण हे विभाग सभागृहात टार्गेट ठरले. जिल्ह्यात हत्तीरोग निर्मूलनासाठी जोरदार प्रयत्न केले जात असतानाच पुन्हा एकदा 10 वर्षांनी मालवणमध्ये हत्तीरोग बाधित रुग्ण सापडले आहेत. पहिला रुग्ण 8 जुलैला सापडला होता. त्यानंतर 15 ते 17 जुलै या कालावधीत घेतलेल्या विशेष सर्वेक्षणात आणखी 2 रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून मालवण शहरातल्या 13,000 लोकसंख्येचं हत्तीरोग सर्वेक्षण 26 जुलैपासून विशेष 10 पथकांमार्फत करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात 1,46,118 लाभार्थींचं उद्दिष्ट असून आतापर्यंत 1,11,325 ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. त्यातल्या 80,070 अर्जांची ऑनलाईन नोंदणी झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून कोणी वंचित राहू नये यासाठी प्रत्येक गावात चावडी वाचन केलं जाणार आहे. ही योजना राबवण्यासाठी जिल्ह्यात सध्या 4206 कर्मचारी कार्यरत आहेत, असं जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षक भरतीत जिल्ह्यातल्या स्थानिक डीएड बेरोजगार उमेदवारांना सरसकट शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यावं या मागणीसाठी डीएड बेरोजगार संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 10 दिवस आंदोलन करण्यात आलं. पण शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यावर यशस्वी तोडगा काढल्यामुळे या आंदोलनाला यश आलं. कंत्राटी पदावर या उमेदवारांना आता सामावून घेतलं जाणार असून त्यांना सेवेतून कमी केलं जाणार नाही, अशी ग्वाही शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी डीएड बेरोजगारांच्या शिष्टमंडळाला मंत्रालयात झालेल्या बैठकीनंतर दिली. कृषी दिन जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जिल्ह्याचा मुख्य कार्यक्रम कुडाळ पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार विजेते शेतकरी, मनरेगा अंतर्गत जास्तीत जास्त क्षेत्रावर बांबू आणि फळबाग लागवड करणारे कर्मचारी, जास्तीत जास्त शेतकरी मासिक वर्गणी जमा करणारे कर्मचारी आणि बांबू लागवड प्रसार करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कुडाळ इथं झालेल्या मान्सून रन 2024 मध्ये मुझफ्फरनगर उत्तर प्रदेशच्या अक्षय कुमार मोरिया यानं पुरुष गटातून हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं. महिलांमध्ये डांग गुजरातची अंकिताबेन गावित विजेती ठरली. पावसाळ्यामध्ये बहरलेल्या कोकणचं सौंदर्य आणि आरोग्यासाठी आवश्यक असलेलं धावणं यांचा समन्वय साधून राणे हॉस्पिटल आणि medical research centre, Sindhudurg cyclist association, Kudal cycle club, Rangana runners, rotary club Kudal आणि डॉक्टर्स फ्रेटर्निटी क्लब यांनी टीम मान्सून या बॅनरखाली एकत्र येत या स्पर्धेचं आयोजन. 5 किलोमीटर 5 किलोमीटर अंतरासाठी महिला, पुरुष आणि वयोमानाप्रमाणे गट करून ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत विविध राज्यातून 750 स्पर्धक सहभागी झाले होते. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.